तर कसं काय मंडळी, तुम्हाला तर माहीत आहे, माणूस किती मोठा झाला तरी त्याची नाळ मातीशी जुळलेली असते. आणि मी अशाच एका मातीतल्या गावाची एक वेगळी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. ही गोष्ट एका अशा गावाची आहे की जे गाव चारी बाजूनी डोंगराच्या कुशीत वसलेले आहे. गाव जरी साधं असलं तरी गावाने मिळून एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजे परंपरागत चालत आलेल्या जातीवाचक गल्ल्यांच्या नावातील बदल. आणि असा निर्णय घेणारे हे महाराष्ट्रातले पहिलेच गाव ठरलेले आहे. ते म्हणजे सांगली जिल्ह्यातील 32 शिराळा तालुक्यातली शिरशी.
गाव माझे.
गावातील स्टँडवर गावाचा एक नकाशा लावलेला आहे आणि त्या नकाशात गावातील सगळ्या वाडी वस्त्यांची नावे व लोकेशन दाखवलेले आहे. आता तुम्ही म्हणशील यात काही नवीन आहे, तर गावातील वाडी वस्त्यांना दिलेल्या जातीवाचक नावात बदल करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकोटांची नावे दिलेली आहेत आणि प्रत्येक वाडी वस्तीच्या एंट्रीला त्यांच्या नावाचे बोर्ड करून लावलेले आहेत. त्याच्याच खाली त्या गडाविषयी थोडक्यात माहिती नमूद केलेली आहे. रायगड, किल्ले पावनगड आणि त्याची माहिती, किल्ले पन्हाळगड व त्याची थोडक्यात माहिती, किल्ले अजिंक्यतारा त्याची थोडक्यात माहिती, किल्ले तोरणा, किल्ले सज्जनगड, किल्ले लोहगड, किल्ले पुरंदर, किल्ले प्रचितगड, किल्ले विशाळगड. समाजातील जातीवाचक दुर्मिळता हाणून पाडणारे हे महाराष्ट्रातले पहिलेच गाव ठरलेले आहे.
गाव माझे.